संपूर्ण राज्यभरातील कापूस शेतकऱ्यांना मोठा दिलासा. होय शेतकरी मित्रांनो, कापसाच्या बाजारभावात पुन्हा तेजी, पुन्हा एकदा कापसाच्या दरात सुधारणा होताना दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, चला तर जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या बाजार समितीमध्ये ताज्या कापसाच्या बाजारभावात सुधारणा होताना दिसत आहे. जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयकच्या दररोजच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पुलगाव बाजार समितीमध्ये 2250 क्विंटल कापसाची आवक होऊन या ठिकाणी 7390 जास्तीत जास्त दर जाताना दिसत आहे. बार्शी टाकळे या ठिकाणी 8000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7421चा भाव मिळताना दिसत आहे. वर्धा बाजार समितीमध्ये 2475 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7421चा दर मिळताना दिसत आहे. हिंगणघाट या ठिकाणी 14,000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7455चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर सिंधी सेलू या ठिकाणी 2668 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7421चा भाव मिळताना दिसत आहे. हिंगणा बाजार समितीमध्ये 50 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7300 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर काटोल बाजार समितीमध्ये 229 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7200चा दर मिळताना दिसत आहे. वरोरा खांबाडा या बाजार समितीमध्ये 1832 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7200 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. वरोरा माटेली या ठिकाणी 1600 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7200चा दर मिळताना दिसत आहे. वरोरा बाजार समितीमध्ये 2585 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7211चा दर मिळताना दिसत आहे. देऊळगाव राजा या ठिकाणी 800 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7200चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी 2046 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7421चा दर मिळताना दिसत आहे. अकोला बाजार समितीमध्ये 1603 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7471चा दर मिळताना दिसत आहे. मित्रांनो, घाटंजी बाजार समितीमध्ये 2900 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7230चा दर मिळताना दिसत आहे. पारशिवनी बाजार समितीमध्ये 1566 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7250चा दर मिळताना दिसत आहे. मारेगाव बाजार समितीमध्ये 6955 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7421चा दर मिळताना दिसत आहे. गुड न्यूज अशी आहे की अकोटमध्ये 2000 क्विंटल कापसाची आवक होऊन या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त 7800चा भाव मिळताना दिसत आहे. समुद्रपूर या ठिकाणी 2821 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7421चा दर मिळताना दिसत आहे. सावनेर बाजार समितीमध्ये 4500 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7200चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर अमरावती बाजार समितीमध्ये 79 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7550चा दर मिळताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत.